हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अनुराग जगताप यांनी पाठवला आहे. मी आणि माझा मित्र प्रेम आम्ही दोघंही लहानपणापासून सगळीकडे एकत्र फिरायचो. माहूर हे आमचं गाव. दरवर्षी आम्ही गावी फिरायला जायचो. पण दोन हजार वीसमध्ये कोरोना महामारीमुळे आम्हाला उन्हाळ्यात गावाला जाता आलं नाही. पण नंतर नियम थोडे शिथिल झाल्यावर आम्ही गावाला गेलो. इतर ठिकाणी कसेही वातावरण असू दे, गावचे वातावरण फारच छान होते. त्यामुळे आम्हाला अगदी प्रसन्न वाटत होतं. आमच्या गावाच्या हद्दीबाहेर एक खूपच मोठा, जुना आणि फारच भव्य वाडा होता. गावच्या बाहेर असल्यामुळे तिथे सहसा कोणी जात नसे. पण आमचे शेत तिथे जवळ असल्यामुळे आमचे रोजचे येणे जाणे होते. आम्ही लहानपणापासूनच त्या वाड्याबद्दल भरपूर गोष्टी ऐकल्या होत्या. नुकतीच ऐकलेली एक गोष्ट म्हणजे आमच्या गावातले बापू काका रात्रीच्या वेळी त्या वाड्याजवळ गेले होते, तेव्हा त्यांना कोणीतरी आत बोलावत होतं आणि ते देखील शुद्ध हरपून आत गेले आणि दुसऱ्या दिवशी ते वाड्याच्या बाहेर बेशुद्ध अवस्थेत मिळाले. यात एक मुद्दा असा होता की ते रोज रात्री मद्यपान करायचे. त्यामुळे या गोष्टीवर किती विश्वास ठेवायचा हे सगळ्यांनाच कळले. मला तर या गोष्टीत अजिबात तथ्य वाटले नाही, कारण दारू पिणाऱ्या व्यक्ती कधी काय बोलेल, काय करेल काही सांगता येत नाही. आम्ही तसे फार धीट होतो आणि असल्या गोष्टींवर आमचा अजिबात विश्वास नव्हता. त्यामुळे आम्हाला त्याबद्दल खूप उत्सुकता होती. आम्ही त्या वाड्यावर जायचे ठरवले. माझे आत्तेभाऊ नुकतेच आले होते आणि त्यांनी देखील आमच्यासोबत यायची तयारी दाखवली. थोड्या दिवसांनी आम्ही जायचे ठरवले. दिवस ठरला शनिवारचा. आम्ही ठरवले की रात्री सगळे झोपल्यावर आपण बाहेर पडायचे आणि चालतच तिथे जायचे. आम्ही सगळे फारच उत्सुक होतो. मला जाणून घ्यायचं होतं की अगदी लहानपणापासून ऐकत आलेल्या गोष्टी कितपत खऱ्या आहेत आणि आज त्याचा सोक्षमोक्ष लावूनच घरी परतायचे.
ठरल्याप्रमाणे आम्ही सगळे झोपल्यावर उठलो आणि निघायची तयारी करू लागलो. जाता जाता सहजच घड्याळाकडे लक्ष गेले आणि बघितले तर एक वाजला होता. आम्ही दबक्या पावलांनी घराबाहेर आलो आणि चालू लागलो. आम्ही तीन टॉर्च सोबत घेतल्या होत्या. काही मिनिटं चालल्यावर आम्ही वाड्याच्या जवळ पोहोचलो. त्या रात्रीच्या अंधारात तो वाडा फारच भयानक वाटत होता, कारण फक्त स्ट्रीट लाईटचा प्रकाशच तिथपर्यंत पोहोचत होता. तिथे पोहोचताच कुठून तरी आम्हाला कुत्र्यांचे रडणे ऐकू आले आणि नंतर बरेच कुत्रे भुंकू लागले. आता हा योगायोग होता की एखादा संकेत, ते मात्र आम्हाला कळले नाही. पण तो आवाज खूपच विचित्र होता. तो आवाज ऐकून माझ्या भावांना घाम फुटला आणि त्यांनी आत यायला नकार दिला. इतकेच नाही तर ते आम्हालाही सांगू लागले की तुम्ही सुद्धा जाऊ नका. पण मी आणि माझा मित्र प्रेम आम्ही काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. त्यांना बाहेरच थांबायला सांगितले आणि आम्ही निघालो त्या वाड्यात जायला. या क्षणापर्यंत भीती वगैरे मनात अजिबात नव्हती. होतं ते फक्त कुतूहल. असे काय गूढ असेल त्या वाड्यात? काही पावलं चालत आम्ही त्या वाड्याच्या दाराजवळ पोहोचलो. मी वाड्याचं दार उघडलं आणि जणू थंड हवेची एक झुळूक आमचं स्वागत करून गेली. टॉर्चच्या प्रकाशात आत गेलो आणि आश्चर्यचकित झालो, कारण इतके वर्ष वाडा बंद असला तरीही वाड्यात कुठेही धूळ जाळोखे दिसत नव्हते. हे थोडे विश्वास ठेवण्यापलीकडचे होते, कारण आमच्या माहितीप्रमाणे या वाड्याची देखरेख करायलाही कोणीच नसायचं. आम्ही एकमेकांकडे पाहून स्मितहास्य केलं आणि पावले टाकत पुढे निघालो. जसजसे आम्ही पुढे चालत होतो तसे हवेतील गारवा प्रकर्षाने जाणवत होता. पुढे आम्हाला भरपूर दरवाजे दिसले. आम्ही एक एक करत ते उघडण्याचा प्रयत्न करू लागलो, पण एकही दार उघडले नाही. मला जाणून घ्यायचे होते की या सगळ्या खोल्यांत काय आहे. आम्ही जवळजवळ अर्धा तास प्रयत्न केला, पण दारं उघडली नाहीत. त्यामुळे आम्ही हताश होऊन बाहेर जायला निघालो. पण जसे आम्ही दाराजवळ पोहोचलो तसे आमच्या दोघांशिवाय मला अजून कोणीतरी असल्याची चाहूल जाणवली.
अंगावर भीतीने शहारे उमटले. माझा मित्र प्रेम घाबरेल म्हणून मी काहीच बोललो नाही. पण दाराजवळ पोहोचल्यावर मी त्याच्याकडे पाहिले तेव्हा जाणवले की तो सुद्धा खूप घाबरला आहे. तरीही मी त्याला काहीच बोललो नाही. आम्ही दोघंही बाहेर आलो तसे माझे आत्ते भाऊ आम्हाला पाहून भीतीने थरथरू लागले. ते फक्त आमच्या मागे हात दाखवत इशारा करू लागले की तुमच्या मागे बघा काय आहे ते. मला कळून चुकलं. मी त्यांना म्हणालो, काहीच न बोलता माझ्या सोबत चला. ते माझे म्हणणे ऐकून माझ्या सोबत चालू लागले. पण तितक्यात मागून एक किळसवाणी किंचाळी कानावर पडली. आता मात्र आम्हा सगळ्यांची चांगलीच तंतरली आणि आम्ही जीवाच्या आकांताने धावत सुटलो. आम्ही प्रचंड घाबरलो होतो. तो पंधरा ते वीस मिनिटांचा रस्ता धावत असूनही संपत नव्हता. बराच वेळ झाला आणि आम्ही समोर पाहिले तर त्याच वाड्यासमोर येऊन उभे होतो. गेले वीस ते पंचवीस मिनिटं आम्ही धावत असलो तरीही त्या वाड्यापासून लांब गेलो नव्हतो. जणू तिथे जे काही होतं त्याच्या चकव्यात अडकलो होतो. मित्राने वाड्याच्या एका दिशेला इशारा केला आणि तिथले दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिथे एक बाई उभी होती. आमच्यापासून वीस ते तीस मीटर अंतरावर असेल. स्ट्रीट लाईटचा प्रकाश तिथपर्यंत जेमतेम पोहोचत होता, पण ती दिसण्याइतपत पुरेसा होता. रात्रीच्या त्या गडद अंधारात आपला जबडा विस्फारून ती उभी होती आणि निर्विकार चेहऱ्याने एकटक ती आम्हालाच पाहत होती. मी सगळ्यांना म्हणालो की आता नुसते धावून काही होणार नाही. सगळ्यांनी देवाचे नाव घ्या आणि जसे येताना आलो होतो त्याच मार्गाने चालत निघा. मी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे निघालो आणि काही वेळातच आमच्या भागात पोहोचलो. तेव्हा मी त्यांना सांगितलं की हीच बाई मला त्या वाड्यात दिसली होती. जेव्हा आम्ही बाहेर येण्यासाठी वाड्याच्या दारापाशी आलो तेव्हा ती तिथेच बाजूला उभी होती, अगदी तशीच आपला जबडा विस्फारून, आणि ती मला बोलावत होती. हा सगळा प्रकार ऐकून माझे भाऊ खूप घाबरले आणि तडक घरात गेले. मी घड्याळात वेळ पाहिली आणि धक्काच बसला, कारण घड्याळात अजूनही एकच वाजला होता. मी प्रेमला याबद्दल सांगितले तर त्याचीही बोबडीच वळली. आम्ही याबद्दल कोणालाही न सांगण्याचा निश्चय करून अंथरुणात पडलो. आम्ही काय पाहिलं, काय अनुभवलं हे आमचं आम्हालाच माहीत.
लहानपणापासून ऐकत आलेल्या गोष्टीमध्ये तथ्य आहे हे आम्हाला कळून चुकलं. तिथे आत गेलेली माणसं वाड्याबाहेर बेशुद्ध अवस्थेत का सापडतात याचेही उत्तर मिळाले आणि नसते उपद्व्याप करू नये हेही समजले, कारण ते आमच्या जीवावरही बेतू शकले असते. पण देवाच्या कृपेने आम्ही थोडक्यात या सगळ्यातून बाहेर पडलो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.